रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये राजू, 60, 70, 80, 90, 100 रुपये,
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 111 रुपये, 50 रुपये,
125 रुपये, 30, 35, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 151 रुपये सचिन, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 125 रुपये, 30, 35, 40 रुपये सचिन, 125 रुपये गणेश, 60, 70, 80, 90 रुपये, 90 रुपये, 90, 60, 70, 80, 90 रुपये, 90 रुपये.
50 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये करा ट्रिपल बी मार्क. 100 रुपये, 100, 150 रुपये, 151, 55, 60, 161, 62, 163, 64, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये, 171, 72, 75 रुपये, 176, 78, 180, 180 रुपये येसो.
140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये,
70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 10 रुपये, 115, 16, 18, 20, 121, 22, 25, 26, 27, 30, 31, 32, 133, 34, 35 रुपये, 135 रुपये SM.
52, 53, 54, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 160 रुपये सचिन.
20, 30, 40, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये करा ये मार्क. 100, 125 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 150, 51, 52, 55, 156, 58, 60 रुपये, 161, 62, 63, 65 रुपये, 166, 68, 70 रुपये, 171, 72 रुपये, 173, 74, 75 रुपये, 175 रुपये, 77 रुपये, 180 रुपये, 180 रुपये घरी येसो. एकच आहे का? 50 रुपये, 50, 60, 70, 80, 100 रुपये, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये ट्रिपल बी. 100, 110 रुपये, 15 रुपये, 120, 21, 22, 25, 130, 140, 45, 150, 51, 52, 55, 60, 161, 62, 162 रुपये, 65 रुपये, 165 रुपये घरी येसो मार्क. 100 रुपये, 110 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 70, 80, 90, 100, 100, 105 रुपये, 106 रुपये, 10 रुपये, 115 रुपये, 120 रुपये करा ट्रिपल बी. 70, 80, 100, 110 रुपये, 15 रुपये, 120 रुपये ट्रिपल बी.
50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये. डबल ए मार्का 1000. डबल एल 100, 110 रुपये, 15 रुपये, 120, 21, 25, 130 रुपये, 135 रुपये, 36 रुपये मांडा 136, 40, 145, 46, 50, 51, 152, 53, 55,
100, 50, सोड रे.
160 रुपये, 161, 62, 65 रुपये, 166, 68, 70, 171, 72, 75, 175 रुपये SOV.
61, 65, 71,
30, 40, 50, 60, 70, 80, 90, 95, 100 रुपये, 100 रुपये करा डबल ए.
60, 90. शेतकरी कोण आहे?
लक्ष्मण कंचे.
निवड करा, निवड निवड. लहान, मोठे, बारीक सगळं त्यात टाकलं, कसं कांदे विकायचे? 200 रुपये विकू ना कांदे आपण. वता वता.
100, 110 रुपये, 20 रुपये, 121, 22, 25, 126, 28, 30, 131, 32, 133, 35, 140, 45, 50, 51, 52, 53, 55, 156, 57, 58, 60 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 63 रुपये, 165 रुपये, 165 रुपये करा यसो.
26, 31, 33, 40, 50, 52, 56, 58, 61, 62,
100, 110, 12, 15, 20, 120, 21, 25, 30, 130, 31, 32, 35, 36, 40 रुपये, 140 रुपये, 42, 43 रुपये, 145.
40, 41, 42, 45,
यस मार्क 20, 50, 60, 70, 80, 80, 100 रुपये करा डबल ए.
100, थोडा,
100, 150 रुपये, 151, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 66, 70, 71, 72, 73, 75 रुपये, 176, 78 रुपये, 180 रुपये डबल एस.
60, 72, 70, 72, 76. करा हिसाब.
खाली खाली खाली. 100 रुपये, 100, 110, 20 रुपये, 30 रुपये.
पंढरीनाथ शिरोळे.
कांदा कसं काय विकायचे रे?
150 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 156 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 160, 61 रुपये, 165, 63, 64, 165, 165 रुपये करा.